सोशल मीडिया, प्रिंट मीडिया, वेगवेगळ्या चॅनलद्वारे, माध्यमाद्वारे प्रत्येक गोष्ट समाजापर्यंत पोहोचवणाऱ्या माझ्या सर्व पत्रकार बांधवांना धन्यवाद देतो. आज या ठिकाणी आपण या पत्रकार परिषदेचं औचित्य म्हणजे ज्या महाराष्ट्रामध्ये आपण समाजकार्य, राजकारण करतो, शुभ कार्य करतो, ते म्हणजे छत्रपती शिवरायांचे नाव घेऊन आपण त्या कार्याला सुरुवात करत असतो. आणि त्या छत्रपती शिवरायांचे ज्या आठवणी, जे ऊर्जा स्रोत आहे, जे गड किल्ले, गड किल्ल्यांची एक दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मी माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून दहा मार्च रोजी माझा वाढदिवस साजरा करत असताना मी एक संकल्प केला की आपल्या महिन्यातला एक दिवस छत्रपती शिवरायांसाठी, आपल्या राजांसाठी द्यायचा, त्या गडावर जायचं, त्या किल्ल्यावर जायचं, स्वच्छता संवर्धन करायचं. या हा संकल्प केल्यानंतर सोळा मार्च दोन हजार पंचवीसला आपण छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव जयंतीचा औचित्य साधून त्या ठिकाणी आपण शिवनेरी गडावर पहिल्या मोहिमेला सुरुवात केली. नंतर ती मोहीम झाल्यानंतर दुसऱ्या एक बलिदान मास, छत्रपती संभाजी महाराजांनी जे बलिदान दिलं, त्या बलिदान मासाचा औचित्य साधून श्रीगोंदा तालुक्यातील धर्मवीर गड या ठिकाणी ती मोहीम आपण राबवली. आणि नंतर तिसरी जी मोहीम आपण राबवली ती म्हणजे ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी आपल्या मुठभर मुठभर मावळ्यांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली आणि ती सत्यात उतरवण्याचं काम केलं, तो म्हणजे रायरेश्वर गड. रायरेश्वराच्या मंदिरावर आम्ही सर्व मावळ्यांनी शपथ घेऊन या गड किल्ले संवर्धन स्वच्छतेची शपथ घेतली. चौथ्या मोहिमेला आपण नाशिक या ठिकाणी रामशेज किल्ल्यावर नाशिकला घेतला. पाचवा किल्ला तिकोना घेतला. सहावा किल्ला आम्ही प्रतापगड या ठिकाणी घेतला. सातवा किल्ला भुदरगड, मागच्या महिन्यामध्ये भुदरगडला गेलो आम्ही. आणि आता आठवा किल्ला पुणे जिल्ह्यातील सिंहगडावर आम्ही ती मोहीम आपली तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला घेत आहोत. त्या मोहिमेसाठी आज या ठिकाणी आपण या पत्रकार परिषदेचं औचित्य म्हणजे या मोहिमेमध्ये अनेक शिवभक्त संघटना आहेत, गड किल्ले संवर्धन करणाऱ्या संघटना आहेत, त्यांनी सहभाग नोंदवण्यासाठी आज आपण पत्रकार परिषद घेत आहे. सर्वात महत्त्वाचं तुम्ही पाहिलं असेल कारण छत्रपती शिवराय हा एक अखंड हिंदुस्थानामध्ये एकमेव राजा होऊन गेला. तो म्हणजे अठरा पगड जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा म्हणजे छत्रपती शिवराय. आणि त्या राजांचा कुठंतरी आपण फक्त राजकारणासाठी, आपल्या स्वार्थासाठी आपण कुठंतरी नाव घेत असतो, पण त्यांचा जे ऊर्जा होती, त्यांचे गड किल्ले त्याकडे एक दुर्लक्ष झालेलं पाहत आहे. तर राजकारणामध्ये आपण फक्त टीका टिप्पणी करत असतो, ती टीका टिप्पणी न करता आपण स्वतः एक थिंगी म्हणून काम केलं पाहिजे, आपण एक कृती म्हणून काम केलं पाहिजे. त्यामुळे मी असंख्य मावळ्यांना बरोबर घेऊन त्या किल्ल्यावर जायचं. त्या किल्ल्यावर दिवसभर सकाळी आमची मोहीम सुरू झाल्यानंतर दिवसभर साफसफाई करायची, थोड्याफार प्रमाणात डागडुजी असेल ती डागडुजी करायची आणि त्या गडावरली काय परिस्थिती आणि आपल्याला काय अपेक्षित आहे, डेव्हलपमेंट बदल काय अपेक्षित आहे, तिथली दुरावस्था काय झालेली त्याबाबत आपण संबंधित विभागातील पुरातत्व खातं असो, पर्यटन असो, फॉरेस्ट असो, खात्यांना पत्रव्यवहार करून त्यामध्ये निधी आपल्याला कसा मिळवता येईल त्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. केंद्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा हे सगळे प्रयत्न चालू असतात. त्यामुळे आज ह्या तेवीस तारखेला रविवारी सिंहगडावर ती मोहीम या ठिकाणी होत आहे. त्यामुळे आपल्याद्वारे माझी एक विनंती की जे शिवभक्त आहे, शिवदुर्ग संघटना आहे, त्या सर्व संघटनांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यामध्ये सहभाग घ्यायचा. विशेष करून आम्ही ही आपला मावळा ही आमची संघटना एक राजकारण विरहित ही संघटना आहे. त्या गडावर सुद्धा आम्ही जात असताना आदल्या दिवशी मुक्कामी जातो आम्ही, मग मुक्कामी जात असताना सुद्धा मुक्काम कुठं करत असतो, मुक्काम कुठं एखाद्या गेस्ट हाऊसवर, कुठं हॉटेलवर मुक्काम करत नाही. त्या गडाच्या पायथ्याला एखाद्या मंदिर असो, शाळा खोली असो, त्या ठिकाणी आपण जात असतो. कारण ज्यावेळेस मावळे लढाईला जात होते ते ते वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये प्रतिकूल प्रतिकूल परिस्थितीमध्ये राहत होते. ऊन वारा पावसाचा विचार न करता कुठेतरी राहणे राहायचे. मग आपण सुद्धा मावळे म्हणून जा गेलं तर आपण हे सगळं आपण हे सगळ्या ज्या गोष्टी आपण दैनंदिन जीवनात जगत असतो त्या बाजूला ठेवून एक मावळ्याप्रमाणे राहिले पाहिजे. आम्ही गडाच्या पायथ्याला मुक्काम करत असतो, शाळा असो, एखादं मंदिर असो, सर्व मंदिर. सकाळी सात वाजता आमची मोहीम सुरू झाल्यानंतर आमची एक टीम, एक आठ दहा दिवस एक टीम येत असते आमची काही स्वयंसेवकांची. त्या गडावर काय काय अपेक्षित आहे, किती वृक्षारोपण करणं गरजेचं आहे, पुढं साफसफाई करणं गरजेचं आहे, पुढं काय आपल्याला बदल करणं आवश्यक आहे, मग त्याबाबतची आमच्याकडे सामुग्री सुद्धा असते. म्हणजे झाडं लावायची असेल, वृक्षारोपण करायचे असेल तर टिकाऊ खोरे असो, काही ठिकाणी आपल्याला दिशादर्शक फलक लावायचे असेल तर बोर्ड त्या पद्धतीचे बोर्ड बनवलेले असतात. जर जा जास्त प्रमाणात जर गडावर पावसाचं शेवाळ आलेलं असेल, झाडं उगलेली असेल, मग ते झाडं तोडण्यासाठी कत्ती असो, कुऱ्हाड असो, ते सामुग्री आणली जाते. सगळ्या गोष्टीची सामुग्री आमच्याकडे असल्यामुळे आम्ही सकाळी सात वाजता ते वाटप केल्यानंतर सामुग्रीशी आम्ही त्या गडावर जात असतो. म्हणजे पायथ्यापासून वर पण त्या ठिकाणी साफसफाई करीत असतो. त्यामुळे एक निश्चित समाधान वाटतं. या निमित्ताने एक दिवस मावळा म्हणून आम्ही काम करत असतो. वेगवेगळ्या पक्षातील पदाधिकारी उपस्थित असतात, पण त्या ठिकाणी आल्यानंतर सगळे छत्रपती शिवरायांचे मावळा म्हणून काम करतात.
आतापर्यंत तुम्ही त्या किल्ल्यावर काम केलं तर राज्य सरकारला काय तुम्ही राज्य सरकार किंवा केंद्राकडे काय मागणी केली का तिथं काय सेवा सुविधांच्या बाबतीत?
केंद्र प्रत्येक किल्ल्यावर गेल्यानंतर आम्ही त्या ठिकाणची एक प्रिंट तयार करतो, त्या ठिकाणच्या फोटो कॉपी शूट करत असतो. काय काय दुरावस्था झाली त्याबाबत आम्ही संबंधित विभागाला, केंद्र सरकारला पाठपुरावा करतो, पत्रव्यवहार करतो. मागच्या महिन्यामध्ये मी भुदरगडला गेल्यानंतर मला इतकं वाईट वाटलं. एक अंबिका देवीचं मंदिर आहे, जगदंबा मातेचं मंदिर आहे भुदरगड किल्ल्यावर. त्या भुदरगड आज आपण आपल्या एका बाजूला म्हणतो हिंदू राष्ट्र झालं पाहिजे, आज वास्तविक आता हिंदू राष्ट्रच आहे. आज आपण धर्मा धर्माचा आपण प्रसार करत असतो. त्या भुदरगड किल्ल्यावर गेल्यानंतर जगदंबा देवीची आज इतकी दुरावस्था आहे, म्हणजे त्या मंदिराला छेदच नाही, वर छेद नाही. म्हणजे आज पण ऊन वारा पावसाचं त्या देवीच्या मूर्तीवर त्या सगळ्या गोष्टी पडत असतात. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर कागद टाकला, तात्पुरुष स्वरूपाची आम्ही त्या ठिकाणी एक निवारा तयार केला. कारण शेवट ते विभाग पर्यटन, आपलं पुरातत्व खातं असो, फॉरेस्ट असो, त्याला आपल्याला डायरेक्टली डागडुजी करण्याचा अधिकार नाही. मी पत्रव्यवहार केला. अशी दुरावस्था बऱ्याच ठिकाणी गड किल्ल्यांवर त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेवट आपण सांगण्यात आणि आपण प्रत्यक्षरित्या कृतीत पाहण्यात जरा फरक असतो. आता इतक्या दुरावस्था मोठमोठाल्या पूर्णपणे काही आपल्याला एंट्री करणारे ज्या प्रवेशद्वार होते ते पूर्णपणे झाडांनी एकदम विडून गेलेले होते. ते आपल्याला प्रवेशद्वार सुद्धा दिसत नव्हतं. त्यावेळेस आम्ही ते सगळं कुऱ्हाडीने झाडं काढून ते प्रवेशद्वार मोकळे करून दिले.
अनेक पक्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करतात, आता तुम्ही सगळे गड किल्ले करताय, राज्य सरकारला या संदर्भात काही तुम्ही सांगणार आहात किंवा सांगता नाही?
नाही, राज्य सरकारला काय सांगणार यापेक्षा राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, ह्या गड किल्ल्यांवर आपण पाहिलं पाहिजे. या गड किल्ल्यांच्या आज अतिशय मोठ्या प्रमाणात दुरावस्था त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि हे गड किल्ले <clears throat> Chhatrapati शिवरायांचा इतिहास आहे आणि हेच गड किल्ले आपल्यासारख्या तरुणांना एक प्रेरणा स्रोत म्हणून आपण त्या ठिकाणी पाहत आहे. त्यामुळे निश्चित या गड किल्ले एकदम सक्षमपणे भक्कमपणे उभे राहिले पाहिजे. पुढचे तीनशे चारशे वर्ष सुद्धा किल्ले हे क्षमतेने उभे राहिले पाहिजे. त्यामुळे राज्य सरकारने, केंद्र सरकारने लक्ष घातलं पाहिजे. तर आम्ही याचा दुवा म्हणून आम्ही सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करतो.
सर, तुम्ही अनेक
भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये हे होतं की भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये होतं की छत्रपतींचा आशीर्वाद चला तेवढे मोदींना साथ. मोदींचं दुर्लक्ष होतं असं वाटतं का राज्यातल्या गडकिल्ल्यांना?
नाही, आज कोणाचं दुर्लक्ष होतंय काय होतंय यापेक्षा प्रत्येक किल्ल्यावर आपल्याला ही दुरावस्था पाहायला मिळेल. मी एका तुम्ही जर माझे विनंती तुम्हाला उलट तुम्ही आपले जे प्रतिनिधी कोर्ट त्या भुदरगड परिसरात असतील त्यांना त्या गडावर जायला लावा, तिथे गाडी जाते आणि जगदंबा देवीच्या मंदिराचे फोटोशूट करा, अजून एक दोन मंदिरांचे फोटोशूट करा आणि ह्या गोष्टी तुमच्या मार्फत त्या समाजासमोर आणा, ह्या गोष्टी समाजासमोर आणा, त्या संबंधित डिपार्टमेंटच्या समोर आणा, त्या विभागासमोर आणा. कारण आज जर अनेक वर्षाचे त्या एकदम प्राचीन मंदिर आहे, तर त्या मंदिराच्या देवीच्या मंदिर देवीच्या मूर्तीच्या वर कुठल्या प्रकारचं छतच राहिलं नाही, इतकी दुरावस्था. आज पाऊस आला तरी डायरेक्ट त्या ठिकाणी होतो, उन्हाचं पण जर अशी अवस्था जर मंदिरांची असेल तर एक कुठंतरी एक मनाला वेदना निर्माण झाली. त्यामुळे माझी तुम्हाला
ते मनोहर मनोहर भिडे असं काहीतरी दोघं जाऊन काहीतरी करतात दरवर्षी आयोजित.
हे सगळं पुरातत्व खात्याच्या
मग त्यांचं आणि तुमचं काही साम्य आहे, फरक आहे काय? त्यांना काय खरंच फरक पडतो?
नाही, कोण करते काय करते यापेक्षा प्रत्येकाने अशा मोहिमेमध्ये सहभागी झालं पाहिजे आणि आपला छत्रपती शिवरायांच्या या इतिहासाला उजळणी देण्यासाठी आपण सुद्धा त्यामध्ये सहभाग झाला पाहिजे आणि हे विचार आपण प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आहे.
तुम्ही हिवाळी अधिवेशनात आवाज आवाज उठवणार आहे का या संदर्भात?
सर सर सर
मी मागच्या अधिवेशनात सुद्धा
आणि पुरातत्व खातं पुरातत्व खात्याला भरपूर नेते भेट देतात, पण त्यांचं साफ दुर्लक्ष असतं पुरातत्व खात्याला.
आणि सगळं पुरातत्व खात्याच्या विभागाच्या अंडर येतात, ते काय करत नाहीये.
सर पुरातन पुरातत्व खात्याचं या सगळीकडे दुर्लक्ष होतंय का, हा एक प्रश्न आहे.
मी
दुसरा प्रश्न असा आहे की वेगवेगळ्या आता तुम्ही गडांवरती भेट देताय तर अनेक गडांवरती अतिक्रमण झालेलं आहे, त्या संदर्भात सुद्धा तो सुद्धा प्रश्न अतिशय गंभीर आहे.
मी मी तुम्हाला तुम्ही जे सांगता का तुम्ही हे सरकारला अधिवेशनामध्ये मांडणार आहे, मी मागच्या अधिवेशनामध्ये मी सरकारला ही विनंती केली की मी प्रधानमंत्र्यांना सुद्धा एक पत्र दिलं, एक दिवसाची कॅबिनेटची मीटिंग रायगडावर घ्या. तुम्ही पाहिलं असेल पहिलं मंत्रिमंडळ कोणी स्थापन केलं? छत्रपती शिवरायांचं पहिलं अष्टप्रधान मंडळ होतं. छत्रपती शिवराय या सगळ्या प्रक्रियेचे जनक आहेत, छत्रपती शिवराय या सगळ्या गोष्टीचे संस्थापक आहेत. त्यामुळे त्या रायगडावर जर एक दिवसाचं केंद्रीय कॅबिनेट जरी बैठक त्या ठिकाणी झाली तर निश्चित ही कॅबिनेट हे देशाच्या प्रत्येकाच्या नजरेसमोर येणार आहे. त्यामुळे मी ती मागणी केली. त्यामुळे निधी मागणीच्या बाबत आम्ही दर महिन्याला माझा पाठपुरावा चालू असतो. या अधिवेशनात सुद्धा मध्ये मागणी करणार आहे.
अतिक्रमण अतिक्रमण झालेलं आहे बऱ्याच गडांवरती, तुमच्या निदर्शनास आलं असेल.
गडावर अतिक्रमण जे झालं ते काढलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचं काय असतं, गडांवर बऱ्याच ठिकाणी आता आम्ही एका मंदिराचं सांगितलं, अशा ठिकाणी आम्हाला सुद्धा वाटतं आपण काहीतरी लगेचच्या लगेच तात्काळ मदत करून ती वास्तू उभी केली पाहिजे. पण हे सगळं पुरातत्व खातं, तुमचं फॉरेस्ट ह्यामध्ये अडकल्यामुळं त्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळं ह्या ज्या विभागाच्या अंतर्गत ह्या सगळ्या वास्तू आहेत त्यांनी सतर्क राहिलं पाहिजे.
वांद्रे किल्ल्यावर दारूची पार्टी झाल्याचा प्रकार नुकताच उघडकीस आलाय.
रायगड
पुढं हा
वांद्रे किल्ल्यावर अशा पद्धतीने गडांचं हे
त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी काही गड किल्ले हे पर्यटन स्थळ म्हणून आपण पाहतो, पण ते पर्यटन स्थळपेक्षा ते आपल्यासाठी एक प्रेरणा स्रोत आहे. त्या गडाचं पावित्र्य राहिलं पाहिजे. हे गड किल्ले हे पार्टी करण्यासाठी नाही. असे जे कोणी कृती करणार त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे.
तुम्ही म्हणतात आता पर्यटनासाठी नाही, पण एकनाथ शिंदेंनी नमो टुरिझम सेंटर सुरू केले राजगडावर.
सगळ्यात महत्वाचं पर्यटनापेक्षा पर्यटन महाबळेश्वरला पण आहे. महाबळेश्वरच्याच भागामध्ये प्रतापगड आहे. प्रतापगडाचा इतिहास वेगळा आहे ना,
मुद्दा ऐका ना सर,
रायगडाचा इतिहास वेगळा आहे ना,
राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, नमो टुरिझम सेंटर चालू करतायत आणि
राज्याचा इतिहास वेगळा आहे. त्या ज्या वास्तू आहेत ना, त्या वास्तू ह्या आपल्या छत्रपती शिवरायांचा पराक्रम आहे. त्या छत्रपती
तेच हे सगळे राजकारण
मुद्दा तोच आहे.
शिवरायांच्या मावळ्यांच्या आठवणी ना, आणि त्या
खासदार साहेब, खासदार साहेब,
मावळ्यांचं नाव दिलं नाही,
आठवणी
खासदार साहेब,
मावळ्यांचं नाव न देता
त्या
नमो नाव देणं मान्य आहे तुम्हाला, तुम्ही
नमो सेंटर म्हणताय.
त्या
मावळे नव्हते का नाव द्यायला?
विरोध करणार का?
नमो
त्या
नमो नाव काय संबंध नमोचा गड किल्ल्याशी?
नमो टुरिझम सेंटर नाव द्यावं लागलं.
त्या गड किल्ल्यांना नमो नाव देण्यापेक्षा आहे ना, गड किल्ल्यांना छत्रपती शिवरायांचं नाव द्या ना.
हे सांगा,
अरे आपल्या महाराष्ट्राचं भाग्य आहे, महाराष्ट्राचं भाग्य आहे छत्रपती शिवरायांच्या.
मागणी करा, नाव कॅन्सल करा म्हणून. तू मागणी करणार का?
माझी तर मागणी, आपल्याद्वारे मागणी, नमो टुरिझम नाव देण्यापेक्षा छत्रपती शिवराय टुरिझम द्या.
म्हणजे राज ठाकरेंच्या भूमिकेशी सहमत आहात?
हा, भूमिका कोणाची काय यापेक्षा महाराष्ट्रात सगळ्यात एका सगळ्यात श्रेष्ठ नाव ते म्हणजे छत्रपती शिवराय.
नमो नाव नसलं पाहिजे.
आम्ही तर कायम सांगत असतो की अखंड हिंदुस्थानामध्ये आज छत्रपती शिवरायांच्या विचाराचे आपल्याला विसर पडलाय. आज समाजा समाजामध्ये जातीपातीमध्ये संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, जातीभेद निर्माण केला जातो, पण एकमेव अखंड हिंदुस्थानातला एकच राजा होऊन गेला छत्रपती शिवराय. अठरा पगड जाती धर्मातील लोकांना सर्व समाजाला घेऊन चालणारा राजा म्हणून छत्रपती शिवराय.
सर, तुम्ही सांगताय
काही लोक हिंदू मुस्लिम दंगली
त्यामुळं
तुम्ही सांगताय सर.
घडवतात महाराजांचं नाव घेऊन, दौड करतात, काय काय भीमा कोरेगाव केलं, मिरजचे दंगली झाल्या, त्याच्यावर कोणीच का बोलत?
छत्रपती शिवरायांनी कधी जातीभेद नाही केला. छत्रपती शिवराय हे सर्व समावेशक राजे होते.
त्यामुळे ज्यांना छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन समाजकार्य करायचं, राजकारण करायचं, त्यांच्या मुखातून कधी जातीभेद नाही आला पाहिजे. आज तुम्ही पाहिलं असतं वारकरी संप्रदाय, ज्या जो खरा वारकरी संप्रदायाचा पाईक आहे, तुकोबांचा, माऊलींचा, पांडुरंगाचा जो पाईक आहे, तो कधी त्यांच्या कुठलं वक्तव्य जातीभेदाचं नसतं.
पण ते नगरचे आमदार रोज उठून तेच करते, त्यांचं काय करायचं?
सर, पण शिवाजी महाराज
नाही, आपल्याला कोण काय करतं काय करतं यापेक्षा आपण काहीतरी योग्य वळणावर आपण गेलं पाहिजे. समाजामध्ये एक ठिणगी म्हणून काम केलं पाहिजे. आज आम्ही गड किल्ले संवर्धन स्वच्छता करतो, आम्ही काय केल्याने काय पूर्ण मोठा बदल नाही होणार, पण शेवट आपल्या सारख्यांनी कुठंतरी बोट दाखवण्यापेक्षा हे केलं पाहिजे, सरकारने ते केलं पाहिजे, त्यापेक्षा आपण कृती म्हणून पुढे आलं पाहिजे. आपण एक पाऊल पुढे टाकला, आपल्या बरोबरचे दहा साथीदार आपल्या बरोबर दहा पावलं पुढे टाकले, असं वाटत जातं. ज्यावेळेस आम्ही शिवनेरी या ठिकाणी सुरुवात केली त्यावेळेस आमच्या बरोबर एक चार पाचशे मावळे होती. आज आमच्या प्रत्येक मोहिमेला दोन दोन तीन तीन हजार लोक त्या ठिकाणी उपस्थित राहतात. शिवाय कोणाला ट्रॅव्हलिंग दिली जात नाही. महाराष्ट्रातील कानेकोपऱ्यातून ज्यावेळेस आम्ही लिंक शेअर करतो, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील लोक त्या ठिकाणी उपस्थित राहतात. एक दिवसभर काम करतो, आम्ही सुद्धा काम करतो, आम्ही विसरून जातो आम्ही कोण पदाधिकारी हे काय आहे यापेक्षा आम्ही तिथं आल्यानंतर आम्ही राजांचे मावळे या पद्धतीने आम्ही काम करतो. त्यामुळे आम्हाला काही लाज वाटत नाही. आम्ही फार कुठल्या पण पार एखाद्या गडावर झाडं उगलेले असतात, आम्ही स्वतः तिथं जातो, ते झाडं काढायला जातो, फांद्या तोडायला जातो, स्वतः आम्ही स्वच्छता करतो, स्वतः त्याला काय जे काम हात पडन ते काम आम्ही स्वतः करतो. तो एक वेगळा आनंद असतो. आणि तो नुसता दिवसभराची स्वच्छता संवर्धन कर करत असताना आपण जे घरी जातो एक राजांचे विचार घेऊन जातो आणि ते राजांचे विचार असे प्रत्येक घराघरात या निमित्ताने पोचतात.
अजित पवारांसोबत गेलेले लोक राजेंचे मूळ विचार विसरले का? कारण संग्राम जगतापांच्या भूमिका तर तसं दिसते.
शेवट राजकारणामध्ये कोण कोणा बरोबर गेलं काय गेलं यापेक्षा महाराष्ट्रातील कुठलाच माणूस छत्रपती शिवरायांचे विचार विसरू शकत नाही.
सर तुम्ही म्हणता विचार थांबा अजून सर विचार विसरू शकत काय म्हणताय तुम्ही?
संग्राम जगतापांचे विचार हे महाराजांचे विचार आहेत का? पाठक एक मिनिट,
मग शिवाजी महाराजांचं असं म्हणणं होतं की रयतेच्या शेतकऱ्याच्या भाजी देठाला धक्का लावू नका, इकडे जमिनीच्या जमिनी लाटायला लागले, मग कसं काय विचार पाळला जातो?
पाठक एक मिनिट, एक मिनिट,
शेवट ह्या ज्या गोष्टी छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये सुद्धा चुकीच्या पद्धतीने लोक समाजाशी वर्तन करणारे होतेच ना, त्यामुळे त्याच परंपरा पुढे आलेल्या आहेत ना.
ते हे सारखे.
आज सदविचारी लोक, सत्कर्म करणारे लोक, दुर्जनी लोक पण त्याबरोबर नाहीच ना.
पार्कवर उद्योग टाकला होता.
देवांचं राज्य असताना राक्षसांचं पण होतेच ना. त्यामुळे या गोष्टी चालू असतात. पण माझी सगळ्यात माझे तुम्हाला सगळ्यांना एक विनंती, आज मी आपल्या समोर एका मला कुठली राजकीय गोष्टीवर भाष्य नाही करायचं, मला कुठली राजकीय टीका टिप्पणी नाही करायची. माझी आपल्याद्वारे एकच विनंती आहे की महाराष्ट्रातील जे शिवभक्त आहेत, शिवदुर्ग संवर्धक विशेष करून पुणा परिसरातील तुम्हाला पण माझी एक विनंती की तुम्ही सगळ्यांनी त्या मोहिमेमध्ये सहभागी व्हा. तुमच्याद्वारे ही मोहीम आपली राज्यातील नव्हे देशातील कानाकोपऱ्यात गेली पाहिजे. असंख्य मावळे तयार झाले पाहिजे. असंख्य मावळे ज्यावेळेस तयार होतील त्याच वेळेस निश्चित बदल होईल हेच या ठिकाणी अपेक्षित आहे. त्यामुळे शेवट आम्ही पाळतो. मी एखाद्या गडावर गेल्यानंतर बऱ्याच वेळा तुमच्या विविध चॅनलचे प्रतिनिधी माझ्याकडे येत असतात आणि राजकीय मला प्रश्न विचारत असतात. मी सांगतो आज या ठिकाणी मी कोण आमदार खासदार इथं कोणी नाही, मी आपला मावळा राजांचा मावळा म्हणून या ठिकाणी स्वच्छता करण्यासाठी आलेलो आहे. त्यामुळे इथं मी राजकीय भाष्य करणार नाही, हे आपण टाळलं पाहिजे.
बरं, स्थानिक स्वराज्य संस्थेचं काय आहे? आता साहेबांनी तर सांगितलं तुम्ही तुमचं खालच्या पातळीवर ठरवा, नगरला काय ठरवलं?
मी सगळ्यात महत्वाचं माझी तुम्हाला विनंती आहे, आज मी जो विषय तुमच्या समोर घेऊन आलोय तो म्हणजे तेवीस अकरा दोन हजार पंचवीस ला सिंहगडाव गड किल्ले संवर्धन स्वच्छता मोहीम आहे. त्या मोहिमेमध्ये असंख्य शिवभक्त मावळ्यांनी.